नमस्कार, वैष्णव वास्तुज्योतिष या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. वैशाख शुद्ध तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अक्षय तृतीया आहे. हा दिवस सर्व दृष्टीने महत्त्वाचा असा आहे. या दिवशी केलेले कोणतेही कार्य म्हणजे जप, तप, दान, होम यांचे पुण्य हे अक्षय टिकणारे असते. या दिवसाचे पौराणिक संदर्भ असे आहेत की या दिवशी महर्षी व्यासांनी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. युधिष्ठिरास अक्षय पात्राची भेट या दिवशी मिळाली आणि कृतयुगाचा आरंभ या दिवशी झाल्यामुळे याला युगादी असेही म्हणतात. महिनाभर चालणाऱ्या गौरीहर दोलोत्सवाची सांगता अक्षय तृतीयेस करतात. सुवासिनीस भोजनास बोलावून तिचा सत्कार करतात. या दिवशी पितरांचे श्राद्ध करतात. मातीचे दोन घट पाण्याने भरून एकात तांदूळ व दुसऱ्यात तीळ घालून त्यांना दोरा गुंडाळावा व ते एका पाटावर धान्य ठेवून त्यावर ठेवावेत आणि देव आणि पितर यांना उद्देशून त्यांचे पूजन करावे व ते दान करावेत. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान केल्याने त्याचे पुण्य अक्षय टिकणारे असते. म्हणूनच या दिवशी गरिबांना थंड पाण्याच्या माठाचे दान करावे, पानपोई घालावी, वृक्षाच्या रोपांचे दान करावे, सत्पात्री व्यक्तीस कुंभ वस्त्र दान करावे. नक्षत्रानुसार काय दान करावे व कोणता वृक्ष आपण लावावा ते आता आपण पाहूयात. अश्विनी नक्षत्र दान अन्न, वृक्ष कुचला. भरणी नक्षत्र दान पांढरे वस्त्र, वृक्ष आवळी. कृत्तिका नक्षत्र दान सोने, वृक्ष उंबर. रोहिणी नक्षत्र दान दूध व वृक्ष जांभळी. मृग नक्षत्र दान खीर व वृक्ष खैर. आर्द्रा नक्षत्र दान उडीद व वृक्ष कृष्णगुरू. पुनर्वसू नक्षत्र दान उडीद आणि तीळ व वृक्ष वेळू. पुष्य नक्षत्र दान लाल वस्त्र आणि वृक्ष पिंपळ. आश्लेषा नक्षत्र दान तीळ व वृक्ष नागचाफा. मघा नक्षत्र दान गूळ आणि मीठ आणि वृक्ष वटवृक्ष. पूर्वा नक्षत्र दान अन्न आणि वृक्ष पळस. उत्तरा नक्षत्र दान मोती व वृक्ष पायरी. हस्त नक्षत्र दान अन्न आणि वृक्ष जाई. चित्रा नक्षत्र दान पिवळे वस्त्र आणि वृक्ष बेल. स्वाती नक्षत्र दान मसूर डाळ आणि वृक्ष अर्जुन वृक्ष. विशाखा नक्षत्र दान ताम्र आणि वृक्ष नागकेशर. अनुराधा नक्षत्र, दान शय्या आणि वृक्ष नागकेशर. ज्येष्ठा नक्षत्र, दान पादत्राणे आणि वृक्ष सांबर. मूळ नक्षत्र, दान लोह आणि वृक्ष राळ. पूर्वाषाढा नक्षत्र, दान कंबल आणि वृक्ष वेत. उत्तराषाढा नक्षत्र, दान महिषी आणि वृक्ष फणस. श्रवण नक्षत्र, दान भोजन आणि वृक्ष रुई. धनिष्ठा नक्षत्र, दान सोने आणि रुपे, वृक्ष शमी. शततारका नक्षत्र, दान साखर आणि वृक्ष कळंब. पूर्वा भाद्रपदा नक्षत्र, दान सोने आणि वृक्ष आंबा. उत्तर भाद्रपदा नक्षत्र, दान शेळी आणि तीळ आणि वृक्ष कडुलिंब. रेवती नक्षत्र, दान महादान आणि वृक्ष मोह. दानाबरोबरच या दिवशी उपासनाही करावी. विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा. कुलदेवीच्या मंत्राचा जप करावा. ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा ओम विष्णवे नमः या मंत्राचा घरातील सर्वांनी मिळून जप केल्यास उत्तम फल मिळते. उत्तम आरोग्यासाठी ज्यांच्याकडे श्रीयंत्र आहे त्यांनी श्रीयंत्रास दुधाने अभिषेक करून किंवा श्रीयंत्र नसल्यास कुलदेवीस दुधाचा अभिषेक करून ललिता सहस्रनाम स्तोत्र वाचावे. विष्णूस अत्यंत प्रिय असणाऱ्या गजेंद्र मोक्ष स्तोत्राचे पठण या दिवशी करावे. समाजकार्य तसेच दानाचे महत्त्व सांगणाऱ्या या सणाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.